एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला सगळं होते. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करू दे <clears throat> अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा सुंदर आणि नवीन असा vlog लगेच सुरू करते. तर vlog सुरू करण्याआधी जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवरती पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवा आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे काय होईल, मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही सगळ्यात आधी माझे व्हिडिओ पाहू शकाल. कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर चला लगेच आपण व्हिडिओ सुरू करूया. तर चला गाईज, आजचा व्हिडिओ हा अगदी म्हणजे 2, 4 आणि जवळजवळ 8 दिवसाचा मिक्स मॅच असा व्हिडिओ असणार आहे. बऱ्याचशा अशा काही कलेक्टिव्ह गोष्टी आहेत किंवा सिलेक्टिव्ह, तर त्या मी अशा शूट करून ठेवलेल्या आहेत थोड्या थोड्या, तर त्या सगळ्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर काही नवीन गोष्टीसुद्धा, थोडीफार इन्फॉर्मेशन पण सांगणार आहे आणि ती काय असणार आहे तर ते तुम्हाला थंबनेल पाहून थोडीफार आयडिया तर ऑलरेडी आलेलीच आहे आणि डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल.
तिथे पण वाजते.
मग
ते ऐकलं कसं तरी होते. माझ्या आता पण डोक्यात मुंग्या येते केस. <laughs> खरं म्हणतो, इथं असं चावल्यासारखं ते केस.
तर हाय गाईज, तर हे बघा आम्ही निघालेलो आहोत dattjayanti दिवशी दर्शनासाठी. तर ऑलरेडी व्हिडिओ तर सुरू झालेलाच आहे. तर dattjayanti दिवशीची ही जी काही क्लिप आहे थोडीफार ती मी शेअर करते. तर सकाळी आम्ही दर्शनासाठी निघालो होतो, तेव्हाचंही शूट घेतलं होतं. तर बघा सकाळी जसं म्हटलं दर्शनासाठी जायचं ठरलं आणि आलो तर म्हणजे खूप वेळ लागणार होता, कारण कीर्तन वगैरे सुरू होतं आणि ह्यांना जायचं होतं संध्याकाळी परत कामाला. त्यामुळे मग आम्ही पुन्हा घरी गेलो आणि मग संध्याकाळी सगळे सोबत आलो मुलं वगैरे. तर सगळं संध्याकाळी काही गर्दी वगैरे नव्हती, एक एक जण असं अधूनमधून कोणी नाही कोणी येत होता. तर घरातली जी काही देवपूजा असते ती आवरली आणि त्याच्यानंतर मग आम्ही दर्शनासाठी इथे आलेलो आहोत. हात लावू नको.
तर आमच्या आधी जे आलेले त्यांचं दर्शन वगैरे घेऊन झालं. तर गेल्यानंतर मग आम्ही दर्शनासाठी हे गेले आतमध्ये. जे काही आणलं होतं म्हणजे अगरबत्ती वगैरे तिथे लावली, खडी साखर वगैरे, कारण नेक्स्ट डेपासून ह्यांना पण गुरुचरित्र सुरू करायचं होतं, कारण आधीच्या सप्ताहात करता आलं नाही. आम्हाला जायचं होतं अक्कलकोटला जाणं ठरलेलं, त्यामुळे तेव्हा नाही केलं. तर म्हटलं आता त्यांची इच्छा झाली अक्कलकोटवरून आल्यापासून की करायचं म्हणून, तर मग आता हे उद्यापासून किंवा परवापासून सुरू करणार आहोत. तर जे काही गोष्ट आहेत तर त्यापुढे तुमच्यासोबत आणखीन व्हिडिओमध्ये क्लिअर होतीलच. तर दत्त जयंतीचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो लवकरच शेअर करेलच मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे बघा, मग दुसऱ्या दिवशी हे जे आहे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. तर पारायण सुरू करायचं आहे गुरुचरित्राचं. तर गुरुचरित्राचं पारायण सुरू करण्या आदल्या म्हणजे ज्या दिवशी तुम्ही सुरू करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला 4 कुत्रे आणि 1 गायला नैवेद्य द्यायचा असतो. तर तो देऊन घेतला आम्ही. आणि बघा नेक्स्ट डे ज्या दिवशी गुरुचरित्र सुरू केलं तर हा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर आदल्या दिवशी ते आवर्जून तुम्हाला करायचं असतं. 4 कुत्र्यांना आणि गाईचा नैवेद्य तुम्हाला त्यांना खाऊ घालायचा असतो जो पारायण करणार आहे त्याच्या हातून. तर मिस्टरांनी ते केलं. ॲक्च्युली गाईला नैवेद्य देताना तिथं शूट नाही करता आला, पण जे कुत्र्यांना नैवेद्य दिला तेव्हा शूट केलं. तर असं म्हणतात जे 4 कुत्रे ते 4 वेद असतात. गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात.
तया स्थापनीस पातला. राजा देखुनी गौतमासी चरणी लोळी संतोषी नमन करी साष्टांगेसी भक्तिभावे करुणिया आश्वासनी तैवेळी गौतम पुसे करुणा बहाळी क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. काय झाले तुझे राज्य अरण्यवासाचे काय राज चिंता करीत मुखांबुज कनो काय घडले असे ऐकून ऋषीचे वचन राजा संगे विस्तारून शाप.
तर बघा आधीची जी क्लिप आहे ती अशीच सहज म्हणून मी याच्यामध्ये ॲड केली. तर मिस्टरांना खूप म्हणजे आता सवय झाली देवपूजेची वगैरे आणि त्या सगळ्या गोष्टी ते करतात आवडीने, खूप छान आवड लागली. तर चला आज मी तुमच्यासोबत शेअर करते की पारायण काळात ज्या आपल्याला भाज्या बनवायच्या आहेत तर त्या कशा कांदा लसूण न घालता करायच्या असतात. तर बघा आज मी पहिल्या दिवशीच बनवणार आहे पालकची भाजी. तर पालक चिरून घेतली धुवून व्यवस्थित आणि बटाटा त्याच्यामध्ये थोडासा टाकला आहे. तर त्याचे मी कुकरला शिट्ट्या लावून घेणार आहे. आणि इकडे फक्त मिरची आणि जिरे कुटून घ्यायचे. आता बघा ही प्रोसेस सेम आपल्याला प्रत्येक भाजीत करायची आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये लाल तिखट, आता आमच्या लाल तिखटमध्ये कांदा लसूण असतो त्यामुळे मी लाल तिखट तर घालणार नाही, पण तुमचं जर लाल तिखट प्लेन असेल तर तुम्ही ते घालू शकता. आणि ज्यांच्या याच्यामध्ये कांदा लसूण असेल त्यांनी ही स्टेप करायची की जिरं आणि मिरची छान कुटून घ्यायची किंवा मग जिरं फोडणीला टाकायचं आणि मिरची कट करून टाकायची. दोन्हीपैकी एक स्टेप करून तुम्ही भाजी कोणतीही करू शकता. कोणतीही म्हणजे जी पारायण काळात खातात तीच. तर मग छान भाजी मॅश करून घेतली शिजवल्यानंतर, बटाटे वेगळे काढून घेतले त्यातले. थोडीशी मला गडबड होती त्याच्यामुळे मी एकत्रच शिजवलेलं. तुम्ही वेगवेगळं शिजवून पण घेतलं ना तर बेटर राहील, कारण बटाटे खूप लवकर शिजतात किंवा अख्खे शिजवले तर मग छान होईल, जास्त हे होत नाही. मग साली वगैरे काढून घेतल्या, भाजी मॅश करून घेतली आणि मग फोडणीला जिरे आणि मिरचीची जी काही पेस्ट किंवा कुटून घेतलेलं ते टाकून छान जी फोडणी आहे ती फ्राय झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी भाजी घातली आणि मीठ घातलं, थोडीशी हळद घातली होती. तर अशा प्रकारे थोडीशी आटल्यानंतर बरोबर ग्रेव्ही टाईप भाजी छान अशी गरगट्याची असते तशी पालकची भाजी रेडी. अशाच टिप्स तुम्ही फॉलो करून इतर भाज्या बनवू शकता. चला तर तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं की आमचं म्हणजे घरी गुरुचरित्र सुरू झालेलं आहे, गुरुचरित्राचं पारायण सुरू केलेलं आहे. ॲक्च्युली मी जो म्हणजे स्वामीसेवेचा जो अनुभव तो व्हिडिओ टाकला त्याच दिवशी म्हणजे सोमवारी गुरुचरित्र सुरू केलेलं आहे, गुरुचरित्राचं पारायण घरगुती. तर ते मी नाही केलेलं, मिस्टरांनी केले. आणि जो की तुम्हाला सांगितलेलं की अक्कलकोटवरून आल्यानंतर, एकच मिनटं, अक्कलकोटवरून आल्यानंतर घडलेला बदल किंवा आम्हाला आलेला अनुभव त्यापैकीच ते एक आहे. आणि <clears throat> तर मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेचसे अनुभव पण सांगितले आणि आणखीन पण भरपूर मी तेव्हा म्हटलं पण की तुम्हाला गुरुचरित्र बद्दलचे जे काही आम्हाला अनुभव येतील ते सुद्धा मी लवकरच शेअर करेल. तर आज आहे गुरुचरित्र पारायणाचा आमचा पाचवा दिवस. तर अजून 3 दिवस बाकी आहेत, म्हणजे 2 दिवस, उद्या शनिवार आणि रविवारी सांगता 7व्या दिवशी. तर <clears throat> बघू आणखीन, कारण आजसुद्धा आत्ता वाजलेले आहेत 4:30, तर आजचा दिवसही अजून बाकीच आहे. तर अजून म्हणजे 3 दिवस आपण म्हणू की 2-3 दिवस, तर तोपर्यंत आणखीन जे काही अनुभव येतील तर माझा असा विचार आहे की ते सगळे मी एकत्र शेअर करेल तुमच्यासोबत, जे काही अनुभव असतील ते. पण खरं सांगते तर खूप छान असा अनुभव आलेले आहेत आम्हाला गुरुचरित्राचे, पण इतके छान ना की तुम्हाला पण ऐकायला खूप आवडेल. आणि खरंच विश्वास बसला की गुरुचरित्र हा एक साधारण ग्रंथ नाही आहे, खूप महान ग्रंथ आहे आणि त्याचं जे महत्त्व आहे, त्याचे पावित्र्य जे आहे ते खूप जास्त आहे आणि ते आपल्याला त्या काळात पावित्र्य जपणं पण खूप गरजेचं असतं. आणि खरंच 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 गुरुचरित्र पारायण काळात तुम्हाला अनुभव हे येतातच, त्यामध्ये अजिबात दुमत नाही, खरंच अनुभव येतात. आणि आम्हालासुद्धा डे फर्स्टपासून अनुभव आलेत आणि नक्कीच मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल तो सुद्धा व्हिडिओ. तर माझं असं ठरलं आहे की गुरुचरित्रच्या पारायण चालू असताना जे काही अनुभव आले स्टार्ट टू एंड, तर ते मी सगळे एकत्रच सांगेल एकाच व्हिडिओमध्ये, कारण अजून 2-3 दिवस बाकी आहेत, तर काही सांगू नाही शकत आपण. ह्या 2-3 दिवसात पण काही अनुभव येऊ शकतात. तर मग पुन्हा पुन्हा व्हिडिओ बनवण्यापेक्षा माझं असं मत आहे की सगळं एकत्रच व्हिडिओ बनवावा. तर <clears throat> पहिल्यापासून तर म्हणजे पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत तर छान असे अनुभव आलेले आहेत ऑलरेडी आम्हाला. तर अशा प्रकारे गुरूचरित्र पारायण काळामध्ये खाण्यापिण्याच्या बाबतीत जे प्रॉब्लेम येतात, आपण भाजी कशी करायची, काय करायची, तर त्यावरती जे मी सोल्युशन सांगितलं तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि खरं सांगते, पहिल्या दिवसापासून आम्हाला खूप छान छान अनुभव आले आणि ते नक्कीच आमची पण इच्छा आहे तुमच्यासोबत शेअर करण्याची. फक्त सांगता झाल्यानंतर मी सगळे अनुभव एकत्र शेअर करेल अशी माझी इच्छा आहे. तर तुम्हाला पण ते ऐकायचे असतील तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे की dattjayanti दिवशीसुद्धा अगदी अंगावर शहारे आणणारा किंवा अंगावर काटा येईल असा अद्भुत अविश्वसनीय असा आम्हाला साक्षात्कार किंवा अनुभव आला असं म्हणू शकता तुम्ही. ते सुद्धा आम्ही तुमच्यासोबत लवकरच शेअर करू येत्या व्हिडिओजमध्ये. तर चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.
Bye bye.